करतो आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या गोष्टी विसरून आपापल्या कामाला लागतो. हे करण्यापेक्षा मी सर्वांना विनंती कराल एक की जे राजांचे आचार विचार आहेत ते आचार विचार कुठेतरी आपल्या डोक्यामध्ये 365 दिवस असावेत, त्या राजांच्या भावना 365 दिवस असावेत. आपण राजांचे जे तत्व आहेत ते तत्व बाळगले पाहिजे. अंगाशी दाढी वाढवली आणि मिशाला पीळ दिला म्हणून मी राजे होऊ शकत नाही. नऊवारी साडी नेसली आणि नाकामध्ये नथ घातली म्हणून जिजाऊ होऊ शकणार नाही. तर ते विचार आपल्या घरामध्ये अवलंबवणे ह्याच्यामुळं खरं तर राजांची त्या ठिकाणी आपण जयंती साजरी करतो, ती खरी आदरांजली असू शकते. जिजाऊंनी राजांच्या हातामध्ये तलवार दिली होती. आपण मोबाईल देतोय आणि स्वयंपाक करतोय किंवा मोबाईल देतो मुलांच्या हातामध्ये आणि टीव्हीवरची मालिका बघतोय. राग येऊन देऊ नका, पण सध्या ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत, अपेक्षा एक आणि घडवतोय एक, अपेक्षा एक घडवतोय एक, ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्या चालू आहेत. माझा मुलगा मोबाईल शिवाय राहतच नाही. ह्या सगळ्या माता भगिनींची एक तक्रार कॉमन आहे, पण तो मोबाईल दिलाय कुणी त्याच्या हातात? स्वतः विचार करण्याची वेळ त्या ठिकाणी आपण स्वतः विचार केला पाहिजे. राजांच्या इतिहासाबद्दल बोलण्यापेक्षा मी सद्यस्थितीवरती बोलणार आहे. राजांनी परत जन्माला यावं, राजांनी परत जन्माला यावं. राजे जन्माला येणार नाहीत, परंतु राजांचे जे विचार आपल्या हातामध्ये आहेत ते मात्र निश्चित आपल्या मुलांच्या मध्ये उतरतील. आज या ठिकाणी समाजामध्ये झालेली दुरावस्था, आरोग्य बिघडलंय, मला त्या आरोग्याविषयीच बोलायचंय, मला त्यासाठीच 5 मिनिट दिलेत, वेळ खूप कमी आहे तरी पण मी सावरायचा प्रयत्न करतो. आरोग्य बिघडलं यासाठी की का 2 दिवसामधले 2 मेसेज एक फिरले, सर्वांनी पाहिले असतील की एक नवरदेव घोड्यावरती अटॅकने गेला. दुसरी एक घटना होती की एक नृत्याचा कार्यक्रम होता आणि ती नृत्य करता करता एक नृत्यांगना त्या ठिकाणी भव्य स्टेजवरती सगळ्यांच्या समोर लाईव्ह जीव सोडते. या जे 2 घटनांच्या वरती जर विचार केला तर या ठिकाणी हे का घडतंय? मी स्लिम आहे, मला पोट नाही, मग मला गरज नाही का? या गोष्टींची विचार करायची गरज आहे. हे सगळं बदललंय, हे सगळ्या गोष्टी आल्या ते आपण स्वतःहून वडवून आणल्यात. आपल्या शेजारी एक पारगाव म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी अनेक कॅन्सर पेशंट तयार झालेत. कशामुळे झालेत? मी सगळे आजार स्वतः घेऊन आलोय घरामध्ये. मी स्वतः 1 वर्षापूर्वी बिछाण्यात पडलो होतो. कालच आमच्या वेलनेस सेंटरचा वर्धापन दिन त्या ठिकाणी साजरा झाला. 1 वर्षापूर्वी ते सेंटर उद्घाटन केलं, अजय वेलनेस परिवार त्या ठिकाणी निर्माण केला. माझी मंडळी मला म्हणत होती की आपण दोघंच जण आहेत, आपल्याला हे करता येईल का? बाकीचा समाज खूप मोठा आहे, आपल्याला उभा राहता येईल का? मी तिला एकाच वाक्यात उत्तर दिलं होतं की 100 लिटर दूध गोड करण्यासाठी 1 किलो साखर खूप होती, आपण दोघं जण आहेत.
आणि तो वसा त्या ठिकाणी घेऊन मी सुरुवात केली. माझ्याबरोबर अनेक मंडळी त्या ठिकाणी आले. माझे गुरु अशफाक सय्यद सर असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा प्रवास चालू केला. चालू करण्याचं एकच कारण होतं, 12 साली माझ्या कुटुंबामध्ये एक दुर्घटना घडली होती. माझा मुलगा कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने गेला, ज्याचं वय फक्त 19 होतं आणि त्याची तब्येत या ठिकाणी बरेच बसलेल्या मंडळींना माहिती होती की तो धडधाकट माझ्यापेक्षा 2-2.5 इंच उंची जास्त होती, त्याला व्यायामाचा छंद होता, त्याला हे होतं, मग हे आला कुठून आजार? आणि त्या आजाराने गेला, मी खालावलो. माझ्यामध्ये अनेक आजार आले. 19 वर्षाची शुगर, 6 वर्षाची बीपीच्या गोळ्या त्या ठिकाणी मला चालू होत्या आणि त्याच कंडिशनमध्ये आर्थरायटिसच्या आजाराने गाठलं, सगळे सांधे गेले. पुण्याला माझी मुलगी एक PWDला अधिकारी येते आत्ता पुण्यामध्ये, ती तिचे मिस्टर मला त्या ठिकाणी अनेक हॉस्पिटलला घेऊन फिरत होते. सगळ्या ठिकाणी एकच उत्तर आलं होतं की मला 5 ऑपरेशन वन टाइम सांगितले होते, 5 ऑपरेशन दोन्ही गुडघे बदलायला सांगितले होते, फ्रोजन शोल्डरचा त्रास होता, कमरेचा मणकेचा एक प्रॉब्लेम होता आणि मानेचा. 5 ऑपरेशन करा तर म्हणले तुम्ही ठीकठाक होऊ शकता, कितपत तर 50-50 चान्सेस. ज्यावेळेस डॉक्टर 50-50 चान्सेस बोलतात त्यावेळेस मनात शंका निर्माण झाली की तू संपलाय. आम्ही नवरा बायकोनं 2-2.5 वाजेपर्यंत रात्रभर बोलत होतो आणि त्या ठिकाणी आत्महत्येचा विचार त्या आमच्या दोघांच्या मनामध्ये रुजला गेला आणि आम्ही आत्महत्या करायचं ठरवलं. त्याच काळामध्ये ग्रेट गुरु मला त्या ठिकाणी भेटले. माझं लाईफ बदललं. पहिल्याच महिन्यामध्ये माझी शुगर डाऊन यायला लागली. ती 3च महिन्यामध्ये शुगरच्या पूर्ण गोळ्या चाकूरकर सरांनी बंद केल्या. त्यावेळेस खूप मनात मोठा आनंद झाला की अरे शुगरसारखा आजार ज्या दिवशी माझी डिटेक्ट झाली होती त्याच दिवशी मला, नाव नाही घेत होता, ते दौंडचे एक डॉक्टर आहेत प्रसिद्ध, त्यांनी सांगितलं की ह्या गोळ्या, मी सांगितलं किती दिवस खायला लागतील, ते म्हणले ह्या तुमच्या सरणात पडतील. हे वाक्य त्या ठिकाणी बदलायची ताकद फक्त 3च महिन्यामध्ये माझ्यामध्ये आली. त्या गोळ्या पूर्ण बंद झाल्या आणि मला जे मिळाले ते मी समाजाला द्यायचं ठरवलं आणि अजय वेलनेस परिवाराची त्या माध्यमातून निर्मिती झाली. 3 महिन्यामध्ये वेलनेस सेंटर टाकणारा महाराष्ट्रातला पहिला माणूस मी, हे अभिमानाने सांगतो. आणि दुसरी अभिमानाची गोष्ट की अजय वेलनेस परिवाराच्या 7 शाखा फक्त 11 महिन्यामध्ये झाल्या, 7 शाखा आणि 500 लोकांचा परिवार या ठिकाणी माझ्याबरोबर आहे. एक वर्षापूर्वी दोघा नवरा बायकोनी लावलेल्या रोपट्याला आता खूप साऱ्या फांद्या आल्यात. इथं तुमच्याकडे उभे असतील ते राधा मॅडम असतील, खेडकर साहेब असतील, काळे साहेब असतील, आमचे खूप सारी मंडळी, गोरख आळेकरी खूप सारे जोडले गेले, कारण सगळ्यांना माझं ध्येय कळलं, निस्वार्थ. माझी मुलगी मला आज फक्त बसून खातो, मला सगळं पोहोचवेल हे म्हणते, पण मी बसायला तयार नाही. मला एक छोटीशी नात आहे, आठवड्याला 3-3 वेळेस त्या नातीकडे जाणारा आजोबा महिन्यात एखाद्या वेळेस जायला लागलाय. कशामुळे? तर माझं ध्येय त्या ठिकाणी एक मला आता तिच्याकडे जाऊ देत नाही, मला सकाळी झोपू देत नाही. माझा मोबाईल नंबर ज्याच्याकडे आहे, ज्याच्याकडे सेव्ह आहे तो पाहत असेल, 4 वाजता पहिलं स्टेटस माझं असतं, 4 वाजता डेली उठतो, रात्रीच्या 2 वाजता झोपलं तरी 4 वाजता उठतो. आणि ते ध्येय घेऊन निघाल्यानंतर ही जी मंडळी मला माझ्याबरोबर आली, आता माझं काम सोपं झालंय. आणि हाच एक ध्येय समाजामध्ये पसरवत चाललंय. आपण खाण्याची दिशा खूप चुकतोय.
आपण काय खातोय ह्या एकदम सरळ स्टेट माणसांना अटॅक यायचं काय कारण? आतमधलं आपल्या शरीरामधलं आपल्याला स्वतःला काही कळा नाही, आपण खातोय ते योग्य आहे का? तीनच गोष्टी शिका, ज्यादा काही सांगणार नाही कारण वेळेकडे इकडून नजरा आहेत माझ्याकडं, मी सॉरी बोलतो पण महत्वाचं सांगितल्याशिवाय मी इथून काही निघणार नाही. आपण तीनच गोष्टी शिका, मी काय खातोय, मी किती खातो आणि मी कधी खातो. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही स्वतः अवलंबवल्या, आणि अजय वेलनेस परिवाराचे अनेक लोक या ठिकाणी आहेत, त्यांना जरी विचारलं तर हे लोक सांगतील मी काय खाल्लं पाहिजे, मी किती खाल्लं पाहिजे आणि मी कधी खाल्लं पाहिजे. ह्याच गोष्टी विसरून गेलोय. तात्पुरतं आपण म्हणतोय की जाऊ द्या एक दिवसाने काय होतंय, आणि हाच एक दिवस तुमचा घात करतोय. दुसरं एक वाक्य मी सगळ्यांना सांगन की मला उद्यापासून सुरू करायचंय, हे उद्या एक तुमचा घात केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काहीही करा, 24 तासामधला एक तास स्वतःच्या शरीरासाठी द्या. अनेक लोकांनी खूप पैसा कमवलाय. माझे वर्गमित्र आहे श्रीगोंद्यामध्ये, ज्यांचे करोडो रुपये बँकेत आहेत, माझे करोडो रुपये नाही बँकेत, परंतु त्यांना आज उभं राहता येत नाही. मी त्यांना भेटायला जातो, ते बेडवर आडवे आहेत. काय गरज आहे त्या पैशाची? त्याच्यापेक्षा पैसा कमी कमवा, परंतु ते कमवताना एक तास स्वतःच्या शरीरासाठी द्या. तो एक तास तुम्हाला निश्चित चांगलं फळ. हॉस्पिटलच्या दरवाज्यात उभा राहिलेले लोक मी पाहिलेत, मी स्वतः फिरलोय, तुम्ही पण पाहिले असते. व्हेंटिलेटरवर एक पेशंट पडलेला असतो आणि ती व्हेंटिलेटरला पेशंट पडलेल्या माणसाला डॉक्टरांशी ते चर्चा करत असते, त्याची फॅमिली, त्याचं मित्रमंडळ, का हा निघणार आहे का डॉक्टर ह्याच्यातून बाहेर, नाही तर मग टाका ते व्हेंटिलेटर बंद करून जातो आमचा घरी घेऊन. पैसा त्याचा, सगळं त्याचा असतं, परंतु निर्णय मात्र नातेवाईक घेतात. ते न करता पैसा तर जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, ते धन जोडायला सांगितलंय, उत्तम व्यवहाराने जोडायला सांगितलंय, परंतु उत्तम आपल्या स्वतःच्या शरीराला सांभाळून जोडलं पाहिजे एवढं सांगल, कारण तो पैसा कामी येणार नाही, तुमचं आरोग्य कामी येईल. कितीही मुलं असू द्यात, मला मुलगा नाही राहिला, मुलगीच आहे, परंतु आता मला माझ्या अजय वेलनेस परिवाराच्या माध्यमातून अनेक मुलं त्या ठिकाणी आलेले आहेत, माझ्या बरोबर आहेत आणि माझ्यावर तेवढंच माझ्या मुलापेक्षा पण जादा प्रेम करणारे त्या ठिकाणी तयार झाले. फक्त गरज आहे ते एक चांगला विचार समाजामध्ये घेऊन जायची गरज आहे, त्यांना गोपाटायची गरज आहे, तुमचं ध्येय निश्चित करण्याची.
मॅडमचे पाम्पलेट कधी वाटायचे? मॅडमचे पाम्पलेट कधी वाटायचे?
आणि हे ध्येय या ठिकाणी मी सांगू इच्छितो की अजय वेलनेस परिवाराच्या माध्यमातून मी उभं केलंय, त्याचा वटवृक्ष झालाय.
वाटायचे का
तुमच्या सर्वांचे त्या ठिकाणी धन्यवाद. वेळ खूप झालेली आहे, मी थांबतो या ठिकाणी. बालगोपाळ माझे ताटकळत आहे, तर जेवणाचा आस्वाद सगळ्यांना घ्यायचा आहे. Thank you, thank you.
वाटायचे का आपण दोघं?